जय जवान जय किसान. आज आपण पैलवान डेअरी फार्म सातारा रोड या ठिकाणी आलेलो आहे. नेहमीप्रमाणे आता नवरात्र उत्सव चालू आहे, नवीन लॉट आलेला आहे. नवीन लॉट मध्ये कोणत्या गायी आल्यात नाही आल्यात हे सुद्धा बघा. काही शेतकरी सुद्धा या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आहेत. ही व्हिडिओचं एक माध्यम असं आहे की तुम्हाला घर बसल्या गायी बघायला मिळतात. आता जेजुरीच्या आसपासवरून लोक आलेत, वाल्ल्यावरून आलेत, काही लोक एवढ्या लांबून गायी बघण्यासाठी येतात. व्हिडिओच्या माध्यमातून जर गायी पसंत पडल्या तर या ठिकाणी त्यांना येणं किंवा त्यांचा खर्च सुद्धा वाचतो किंवा व्हिडिओच्या माध्यमातून बी गायी खरेदी करत असतात. आजच्या तुम्हाला गायी मी किती आल्यात किंवा काय संपूर्ण आपण सागर दादा त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्ते. आज किती गायींचा लॉट आलाय किंवा काय?
नमस्कार सर्वांना. सहा गाय आहेत आपल्याकडे आता आणि मागच्या लॉटची एक शिल्लक गाय वेलेली, अशा टोटल 7 आहेत.
हा, काय सांगताल आता गाई सुरुवात?
पहिल्यावर कालवड आहे, 4 दात, अजून एक 15-20 दिवस बाकी आहेत. एकदम टॉप साईज, टॉप क्वालिटी, 4 दात कालवड आहे ही. WWSच्या सिमेंटची कालवड स्वतः आणि रेकॉर्डची आहे. आईचं रेकॉर्ड 40+ आहे. कमीत कमी वासरू पहिल्या त्याला 34-35 लिटर दूध देईल. म्हणजे आता पहिले ज्यांनी गाय नेलेले आहेत ना त्याला गॅरंटी सुद्धा गाय देता येईल तेवढ्या, काय अडचण नाही. त्या क्वालिटीचं वासरू आहे, एकदम टॉप क्वालिटी. ज्याला ब्रीडवर काम करायचे ना त्याच्यासाठी वासरू आहे. आता सेम क्वालिटीचं वासरू एका गोट्यावर होतं 2 महिन्यापूर्वी अकलूज साईडला. ती वासरू मी 2,40,000 रुपये माहिती दिली त्या शेतकऱ्याला. त्यांनी आम्हाला फायनल 3 लाख रुपये सांगितलेलं. पण हे आता बेंगलोरवरून आणलंय, आपल्याला मिळालंय, आपणही रेटमध्ये देऊ. तेवढी किंमत नाही, पण 2 लाखाच्या वरची किंमत आहे वासराची. गॅरंटी आहे याची. 3 वेळ तर पिळा, 3 वेळ तर पिळल्यानंतर चौथ्या त्याला मी दिलेल्यापेक्षा 10-20 हजार रुपये जास्त करून मी माघार घेतो.
तीन वेळ पिळून.
3 वेळ तर पिळून कमीत कमी ज्याला ज्या माणसाचं स्वतःच्या गोट्याचं टार्गेट असेल ना की स्वतःच्या गोट्यात एखादी गाय 45-50 लिटर पिळावी तर त्यांनी वासरू घ्यावं. नाहीतर 30 लिटरची गाय मी देतोच की 1.5 लाख रुपयाला गॅरंटी.
एवढं काय तुम्ही आता एवढा रेट सांगताय वासराला?
लय टॉप क्वालिटी जो ब्रीड बनवतो ना, जी तयार करतो ना त्यालाच कळते की ह्याची किंमत काय आहे ती. आता ज्यानं नाही बनवलं त्याला बोलायला काय, मग 60,000 रुपयाला बी गाय मिळते, 70,000 रुपयाला सुद्धा गाय मिळते, आणि मग 40 आणि 50 लिटरच्या बी गाय मिळते. तीच ते मिळणाऱ्यांनाच मिळते ती, असं कोणालाही नाही मिळत. आजही महाराष्ट्रात 60,000 पासून ते 3 लाखापर्यंत व्यवहार चालतो. स्टँडर्ड घ्यायचा, स्टँडर्ड पद्धतीने व्यवहार चालतो. आता ही वासरू जी बेंगलोरला जाते ती खरेदीला, आता कोण जर 8-10 दिवसात गेला असेल त्यानं मला सांगावं की ही वासरू तिथे किती रुपयाला मिळते. डोकं चालायचं बंद होतं, रेट लावल्याशिवाय काय मिळत नाही. आता तिथनं काय आणतोय आपण फक्त आपलं नाव टिकवायसाठी, नाही तर काय गरज नाही तिथनं काय आणायची. इथनं 2 गाय आणून विकल्या ना तर तिथल्या 10 गाय विकल्या बरोबर आहे. मी रियालिटी ती आता बेंगलोरच्या मार्केटची. फक्त कसं होतं कस्टमरला आपण बेंगलोरचीच गाय देतोय व्हिडिओ सकट विथ लोकेशन, म्हणून मी बेंगलोरवरनं गाय आणली.
लय टॉप साईज आहे ही. ज्यावेळेस एखादा गोटवाला ठेवतो ना रेकॉर्ड सगळं, आता ह्याचं पण रेकॉर्ड आहे आपल्यापाशी तिथनं मिळालेलं, पण हिथल्या एखाद्याने जर रेकॉर्ड सांगायला चालू केलं ना तर हे 3 लाख रुपयाला कमी किंमत सांगत नाही. आणि काय जरी झालं तर 2.5 लाखाच्या खाली वासरू देत नाही. दुसऱ्या वेताचे आहे, एकदम टॉप साईज बघू शकता तुम्ही. 850 किलो वेट आहे गायचं. या लेंथ बघा गायची किती, मॅटवर मावत नाही. ह्या गायचं पहिला रोज रेकॉर्ड 42 लिटर दूध दिलेलं आहे तिथे बेंगलोरमध्ये. 1.5 महिना बाकी आहे गायला वेळेला पूर्णपणे 1.5 महिना. जर वरचा दिवस घेतलं तर कमी जास्त काय 2 महिने घेऊ शकते. पण 2 महिन्यानंतर ज्यावेळेस गाय कासाला लागेल ना, एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. कमीत कमी 45 लिटर दूध देईल. पण आपलं 40 लिटरच्या गॅरंटीत आपण कोणालाही देऊ.
40 लिटर देणार.
नाही दिलं तुम्ही बदलून देईल. आता बऱ्याच जणांना दिलेलं गाय किती बेफान चालू आहे ती. सकाळी ज्या कस्टमरचा फोन आला, चौथ्या दिवशी गाय त्याची 29 लिटर दुधावर चालू आहे चौथ्या दिवशी. त्यानंतर ही दुसऱ्या वेताची आहे, वेलेली आहे. आता 26 लिटर दूध चालू आहे गायला. आज 8वा दिवस आहे, 26 लिटर दुधावर आहे. 30-32 लिटर पर्यंत गाय झाली. 1.5 लाख रुपये गाय मिळून जाईल आपल्याकडे. पिळून म्हणलं तर मिळेल 30 प्लस. त्याच्यानंतर ही कालवड पहिला रो कालवड एकदम टॉप साईजचं बघू शकता तुम्ही.
खाली झालेलं आहे काय?
खाली झालेलं आहे दुधावर आहे आता. ह्याला सुद्धा आता 25-26 लिटर दूध चालू आहे. ही सुद्धा वासरू 30 लिटर पिळून मिळेल. हिची किंमत राहील 1,75,000 रुपये.
पिळून देणार.
पिळून देणार, पिळून. इथे येऊन बसून 2 टाइम पिळून द्या, दुधाच्या गॅरंटीत पिळून. त्याच्यानंतर हे काय बघा, आता या दोन गाय आहेत ना, या डायरेक्ट बेंगलोरवरून आणल्या नाहीत. ह्या गाय मी मागच्या वेळेला दिल्या त्या. आता यांची एक एक वेळ महाराष्ट्रात झालेली आहे ती या दोघींची पण.
आपल्या इथं सेट झालेलं आहे.
हा, ह्यानं 16-16 लिटर दूध दिले. गाय बघू एकदम टॉप क्वालिटीची, एकदम स्किन बिन बघा, गायचा अडर क्वालिटी लय जबरदस्त आहे. 20 दिवस बाकी गेलाय, एकदम जबरदस्त. आणि अशी गाय बेंगलोरला घ्यायचं म्हणलं तर बघाय नाही, या फिनिशिंगची गाय लवकर मिळत नाही. आणि ज्याच्याकडे असेल मग ते कमी देत नाही. मग तीच मागते तर आम्हाला 2.25 लाख द्या, 2 लाख द्या. पण एकदम टॉप क्वालिटी. कोणाला पण एखाद्याला ज्याला ब्रीड बनवायची चांगली, यांची सिमेंटची वगैरे रेकॉर्ड सगळी, यांना कुठले सिमेंट भरलेले आहेत कारण ते इथे घेतलेले आहेत. ही सुद्धा कालवड दुसऱ्याच वेताला, ही तर आपल्या घरापासून 12 किलोमीटरवरून आणली फक्त. 32-33 लिटर दूध दिलेलं आहे कालवडीने.
आपल्या इथंच बँगलोरचीच आहे, पण इथंच.
पूर्ण सेट इथंच माझ्याकडे व्हिडिओ आहे त्यांचं जुनं विकलेलं आपलं विथ लोकेशनचं तारखाचं येत आहे मोबाईलमध्ये.
हा. त्या शेतकऱ्यांना रिवर्स विकण्याचं कारण काय तुम्हाला काय?
त्याला सुद्धा 15 दिवस. अडचण अडचण कधी कोणाला येईल सांगता येते का?
हा हा हा.
कोणाला पैशाची अडचण असते, कोणाला चाऱ्याची अडचण असते. मग ह्यांचा पूर्ण कोटाच द्यायचा होता. आपण आपली काय घेतली फक्त, बाकीच्या काय काय मध्ये काय इंटरेस्ट नव्हता आपल्याला घ्यायला. मग ह्या दोन गायमध्ये ना आरामात म्हणजे हिथले जरी कोणी जरी नेले ना, आता समजा आता बऱ्याच जणांचे डाऊट काय असतो की लांब गाय आल्यावर गाय आजारी पडती, सेट करायला प्रॉब्लेम येतो. मग त्यांना अशा हे सेट झालेले इथे एक एक इथं झालेल्या गाय एकदम टॉप दूध देऊ शकते ती. 3.5 लाख रुपये मध्ये 70 लिटरच्या गॅरंटी गाय आहेत बघा ह्या दोन. फिक्स रेट आहे आपला, त्याच्यात म्हणजे 100 रुपये सुद्धा इकडे तिकडे होणार नाही. 3.5 लाख रुपये या दोन गाय देईन, 70 लिटर दुधाची गॅरंटी आहे दोघी.
दोन्ही काय 70 लिटर देणार.
आरामात देणार, आरामात. हित सेट झालेली आहे ती, चांगल्या सिमेंट गाभण आहे ती. तिला 20 दिवस आणि याला 15 दिवस बाकी आहे. गाय बघू शकता तुम्ही, एकदम रेशीम गोड्यासारखी स्किन आहे गायची आहे दोन्ही.
एकदम टॉप क्वालिटी. म्हणजे आपल्याकडे 1.5 लाखाची पण आहे, 1.75ची पण आहे, 2 लाखाची पण गाय आहे. त्या गायच्या क्वालिटीवर गायचा रेट आहे. 40 लिटरची पण गाय आहे, ह्यात 35ची पण आहे, 30ची सुद्धा आहे. आणि खाली एक वेलेली 28 लिटरची बहीण आहे, ती आता मागच्या लॉटची गाय कच्ची वेलेली, वार नव्हती पडली. आपण ट्रीटमेंट करून सगळं आता काही जागे बांधले, आता 16-17 दिवस झाले गेले वेलेले. आता गेले 27-28 लिटर परफेक्ट दूध चालू आहे. मग ती गाय ऍडजस्टमेंट करून आपण 1,40,000 रुपये देऊ शकतो. कारण आता त्या गाईत माझं ओपन 30-35 हजार रुपये लॉस होतोय, पण आज तिची ती किंमत येऊ शकत नाही, कारण आता ती जी दिसते त्या कंडिशनला त्या गाईचा रेट होतो. आणि बऱ्याच लोकांना सांगणार, आता लोक काय करतात माहितीये का, किमती ह्या गाईच्या क्वालिटीवर रिझल्टवर डिपेंड आहे ती. ह्या किमती कसं आहेत माहितीये का, ह्या किमती आता बरीच जण विचारते ती इतक्या लिटरचं किती रुपयाला बसेल. ह्या काय मशनी वगैरे नाही ती की बाबा 1.5 लाख रुपयाला 30 लिटरचीच गाय येईल, 40 लिटरची 2 लाख रुपयाला, असं नाही. एखादी आपण 30 लिटर सांगून दिलेली गाय 35-40 लिटर सुद्धा दूध देते. ती सांभाळण्याचा विषय आहे. आणि ह्याच्या जी किमती आहे ना, गायच्या ब्रीडवर, गायच्या वयावर आणि गायच्या क्वालिटीवर डिपेंड राहते ती. त्या काय असे काही छापील किमती नाही ते कुठल्या गायच्या की बाबा ती 1.5 लाखाच्या फॉर्मॅटमध्ये हा फॉर्मॅट बसवा, 2 लाखात फॉर्मॅट बसवा, असे ह्याचं काय कुठलं समीकरण वगैरे नाही. या गायच्या क्वालिटीवर गायचा रेट होतो, जशी क्वालिटी तसा त्याचा रेट असतो. आता जे सांभाळतात चांगल्या गाय ज्यांनी ज्यांनी ठेवलेले आहेत ते लोक त्यांचं त्या पट्टीत रेट आला तरच गाय सेल करतात, नाहीतर सेल करत नाही ते.
नक्कीच मित्रांनो, बघू शकताय आज
एकदम सुपर क्वालिटी सेट झालेल्या गाय सगळ्या.
काही आपल्याच भागामध्ये खरेदी केले सातारा भागामध्ये आणि काही बेंगलोरवरून आले.
ही गाय मी अकलूज साईडनं आणली, इंदापूरवरून गाय आणली, रेकॉर्ड ब्रेक रेट देऊन आणली.
हा,
म्हणजे सगळेजण थांबल्यानंतर सगळ्यांपेक्षा 6,000 रुपये जास्त देऊन गाय आणली. गाय लय जणांनी माहिती दिली काल.
स्थानिक व्यापारी. हा, स्थानिक व्यापारी तिथले.
हा, शेतकऱ्याकडनं गाय आणली, एका डॉक्टरची गाय आहे.
हा हा
त्यांनी मला सांगितलं की बाबा पहिल्यांदा आमचा हा रेट आला तरच आपल्याला द्यायची. बरं, आपण पण विचार केला की बेंगलोरमध्ये सुद्धा आज ही गाय घ्यायला इथल्यापेक्षा 20,000 रुपये जास्त द्यायला लागतात, तिथल्यापेक्षा 10-20 हजार रुपये कमी नाही मिळते, तर मग आपल्यातल्या एखाद्या चांगलं होतं ना. गाय बी ना तशी. आता ही कालवड बघा, आता 25 लिटर दूध देते 8व्या दिवशी. हे चांगल्या सामानाकडे ज्याच्याकडे नियोजन चांगलं आहे, व्यवस्थापन चांगलं आहे, त्याच्याकडे आरामात 32-33 लिटर दूध देतं. हे दुसऱ्या तर 40 लिटर सहज दूध देणार. ही कसं असतं, इन्व्हेस्टमेंट असतं. कुठल्या गायचा आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, एका येतात गाय फिटत, एका एकात कोणाचीच फिटत नाही, 1 लाखाची बी फिटत नाही, 2 लाखाची बी फिटत नाही. आपण गाडी घेतो एका वर्षासाठी घेतो का, की एक वर्ष वापरून परत विकणार आहे का? एक वर्षाने वापरून विकली. आता मी गाडी घेतली 16 लाख रुपयाची, आता गाडी एक्सचेंज करायला गेलं तर 9 लाख रुपये देतो म्हणते, घेऊन किती झाले आपण 15 महिने. तसंच गायचं बी आहे. एक गाय गावा घेताना तुम्ही गाय घेताना 3 वेळ पिळायची या हिशोबानंच गाय घ्यायची असते. ज्यावेळेस तुम्ही 3 वेळ पिळाल ना, त्याच्यापासून एखादं कालवड मिळालं, 2-3 वेताचं चांगलं दूध मिळालं, तेव्हा ते हिशोब परवडतो. त्यात नैसर्गिक अडचणी असते ती, बाकीच्या अडचणी असते ती, या सगळ्यात दूध धंदा म्हणजे चॅलेंजिंग धंदा आहे. आता एवढं पुरात ते नुकसान झालं, आता त्या लोकांचं कसं अवस्था, म्हणजे निसर्गाचा मार बसला बिनकामाचा, कारण नसताना. आता दुधाला चांगलं तरी आला आणि तसलं काय तर काढायला, चाऱ्याची याची किती अडचण, म्हणजे वाईट अवस्था झाली आता.
आता गायचं काय बघून गाय ठरवली जाते की ही दूध दिली एवढी म्हणून? तुम्ही खरेदी करताना काय?
आता ही कसं होतं माहितीये का, ही जे जी त्याची नजर असते, जे रोज बघतो बॉडी स्कोर गायचा कसा आहे, गायला लेंथ किती आहे, गायचं तोंड कसं आहे, गायची मान कशी आहे, तिच्या कानापासनं मानापासनं तिचं तळ खूर शेपूट सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट केल्या जातात. आता या वर्णनात सांगू शकत नाही. आता ही कसं होतं, आमचं आम्हाला आपल्या आपल्याला लगेच लक्षात येतं काय बघितलं काय काय करत. पुढच्याने किती दूध सांगू द्या. आता ह्या गायच्या पुढच्या माणसाला मला सांगितलं 42-43 लिटर पिळे म्हणून, तशी मग त्या हिशोबाने काय ही 48-50 पिळायला पाहिजे. पण आपण काय म्हणतो की 40 लिटर, आपल्यापाशी 40 लिटर कमी पकडलेलं कधी चांगलं असतं. उगाच जास्त पकडायचं आणि उद्या कमी दिल्यावर आपण काय करायचं, असं होतं ना. घेताना कमी. आता मी बऱ्याच लोकांना गाय दिलेली आहे, ती कोणाला 1.60ला 1.70ला गाय दिलेली, त्यांना 30 लिटरची गॅरंटी गाय दिली आहे. आणि त्यांनी काय काय गाय 1 लाखात बी आणली ती. मग ती शेवटी मी त्यांना बी समजून सांगतो की बाबा चुकून एखादी गाय देऊ शकते, ते बी तुमच्या नियोजनावर आहे, पण 1 लाखात 30 लिटरची गाय मिळत नाही. मिळाली तर तुमच्यासाठी ती लॉटरी आहे, पण ती रोज नाही लागत. लॉटरी एखाद्याला लागते, 1000 माणसं तिकीट घेते, त्यातनं एक जणाला लागते, तसा विषय.
धन्यवाद आजचं माहिती दिल्याबद्दल.